आता कार्तिक जात आहे, रात्री त्याचा इव्हेंट आहे, निघत आहे तो सामान घेऊन, कटआउट वगैरे. आणि आज नामकरण विधीचा कार्यक्रम असल्यामुळं फ्रेमा वगैरे आणलेल्या आहेत बनवून. सामान नेत आहे तो गाडीमध्ये, फ्लावर्स वगैरे.
कृष्णा ते एकदम नाही टाका लागत.
चला गाडीत सामान टाकत आहे, आता न्यायचं जे इव्हेंटसाठी. पाळणा आहे नामकरण विधीचा. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजलेले आहे 12. आमचे जेवण वगैरे झालेले आहे. छान मस्त ज्वारीच्या भाकरी भरीत वगैरे माझ्या बहिणीनं केलं होतं. छान मस्त यावेळेस हिवाळ्याच्या दिवसामध्ये छान भरीत भाकरी छान वाटतात. कार्तिक गेलेला आहे, <clears throat> त्याचा इव्हेंट आहे नामकरण सोहळ्यामध्ये, तर तो गेलेला आहे मग अशीच पूर्ण सामान वगैरे घेऊन. स्वस्त राहते मेथीची भाजी, तोडून सुकत घातली आहे माझ्या बहिणीने. छान वाढले की भाजीमध्ये वगैरे टाकायला होते, किंवा याची सुकी भाजी पण छान बनते, कांदे वगैरे भरपूर टाकून. आता तुरीच्या शेंगाचे दाणे काढलेले आहेत मी. जास्तीत जास्त आता तुरीच्या शेंगा दिसतात लोकांकडे, तुरीच्या आणि वाटाण्याच्या शेंगा. आणि आता यावेळेस स्वस्त पण राहते. वांग्याच्या भाजीमध्ये, आलूच्या भाजीमध्ये, गोबीच्या भाजीमध्ये आता तुरीच्या शेंगाचे दाणे दिसतात जास्तीत जास्त आता.